अकोट तालुक्यातील कुटासा येथील सावकारग्रस्त शेतकरी श्रीमती वनमाला रामदास कापसे यांचे मौजे कुटासा भाग 2 येथील गट नंबर 1140 क्षेत्रफळ 2.4 शेतीचे प्रकरण अवैध सावकार प्रमोद गिरधारीलाल मालाणी यांच्यासोबत बरेच दिवसापासून न्याय प्रविष्ट होते. न्यायालयाने साक्षीदार व कागदपत्रे तपासणी करून शेतकरी व सावकार दोघांनाही आपली बाजू मांडण्याची संधी दिली आहे. दोघांच्याही वकिलांनी आपले युक्तिवाद पुरावे सादर केले. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने प्रकरण बंद करून आदेश पारित केलाय. त्या आदेशाविरुद्ध सावकार यांनी हायकोर्टमध्ये अपील केले. तिथे सुद्धा निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने लागलाय. परत सावकार यांनी सुप्रीम कोर्टमध्ये पुन्हा अपील केली. शेवटी सुप्रीम कोर्ट येथे प्रकरण थांबले व आदेश हा शेतकऱ्यांच्याच बाजूने लागलाय. अखेर सावकारग्रस्त शेतकरी श्रीमती वनमाला रामदास कापसे यांना शेतीचा ताबा देण्याचे आदेश दिले आहे. त्या आदेशानुसार तहसीलदार अकोट यांनी मंडळ अधिकारी व तलाठी यांना शेतीचा ताबा देण्यासाठी आदेश केल्यानुसार काल 18 जून रोजी मंडळ अधिकारी विशाल शेरेकर, तलाठी MV कोरडे यांनी शेतकरी श्रीमती वनमाला रामदास कापसे यांना शेतीचा ताबा सुपूर्द केला आहे. आपल्या शेतीचा ताबा मिळाल्यामुळे संबंधित शेतकरी यावेळी मोठ्या आनंदात दिसून आले. MCN news मराठीकरिता देवानंद खेरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.